आज भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकामध्ये तीन मोबाईल युनिट्सचं आम्ही इनॉग्रेशन केलेलं आहे. त्या तीन मोबाईल युनिट्स ते लँडमार्क केअर्स अँड पिरामल स्वास्तिक ऑर्गनायझेशनच्या मार्फत आम्हाला प्रोव्हाइड झालेली आहे. ते वेगवेगळे क्षेत्रामध्ये जाऊन, स्लम्समध्ये जाऊन NCDची तपासणी करणार आहेत. त्याच्यामध्ये ते निशुल्क औषधी, त्याची प्रचार प्रसिद्धी आणि NCDचे काय दुष्परिणाम आहे त्याचबाबत एक मार्गदर्शन पण करणार आहेत. आणि मी आपल्या मार्फत प्रत्येकांना सांगू इच्छितो की हे जे तपासणी होणार आहे ते पूर्णपणे निशुल्क असणार आहे. तर आपल्या मार्फत मी सगळ्यांना आवाहन करतो की आपण चांगल्या पद्धतीने आणि खूप मोठ्या प्रमाणात याचा लाभ घ्यावा आणि हे एक भिवंडी निजामपूर शहर आणि एक NGO चे समन्वयाचे खूप चांगलं उदाहरण आहे.